नांदगावपासून पाच किलोमीटर अंतरावरती पंचमुखी हनुमान मंदिराजवळ मालेगाव रोडवर रविवारी एक भीषण अपघात घडला. वॅगनार कार आणि दुचाकी यांच्यात झालेल्या या धडकेत दुचाकीवरील पती पत्नीचा जागीच मृत्यू झाला असून कार चालक गंभीर जखमी झाला आहे. ही घटना नोंदवण्यात आली असून कार क्रमांक एम एच पंधरा सी टी पंच्याऐंशी साठ मालेगावहून नांदगावकडे येत असताना चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्यामुळे त्याने रस्त्यावरून मार्गक्रमण करत असलेल्या दुचाकी स्वारास जोरदार धडक दिली. या अपघातात मालेगाव तालुक्यातील करवीर चंदरपूर येथील भारत यमाजी पवार वयवर्ष अठ्ठेचाळीस व त्यांच्या पत्नी सुनीता भारत पवार वयवर्ष पंचेचाळीस यांचा जागीच मृत्यू झाला. कार चालक दीपक जगदीश उपाध्याय याला गंभीर दुखापत झाली असून त्याच्यावर नांदगाव पोलीस ठाण्यात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार नंदू चव्हाण व सागर बोरसे करत आहेत. Maharashtra twenty four news channel, Nandgaon.